नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर येथे पोलीस भरती सराव परीक्षा संपन्न, विदर्भ युवा ग्रुपचे आयोजन. ग्रामीण भागातील युवकांना पोलीस सेवेत जाण्यास सक्षम करण्यासाठी विदर्भ ग्रुप लाखांदूरतर्फे पोलीस भरती सराव परीक्षेचे आयोजन लाखांदूर येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या पटांगणावर आज रविवार दिनांक 19 मे रोजी सकाळच्या सत्रात करण्यात आले होते. विदर्भ ग्रुप लाखांदूरच्या वतीने पोलीस भरती सराव परीक्षेचे आयोजन करून ग्रामीण भागातील युवकांना पोलीस सेवेत जाण्यासाठी संधी प्राप्त करून देण्यासाठी या बहुआयामी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माजी सैनिक मुकेश शेंडे यांच्या पुढाकाराने विदर्भ ग्रुपच्या सदस्यांनी पोलीस भरती सराव परीक्षेसाठी सहकार्य केले. या सराव परीक्षेला जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर, जिल्हा परिषद सदस्य प्रतीक उईके, मुख्य मार्गदर्शक पोलीस निरीक्षक सचिन पवार, विदर्भ ग्रुपचे खंडायत सर मिलिंद परशुरामकर, शुभम प्रधान यांनी भेट दिल्या. यावेळी विद्यार्थ्यांचा पोलीस भरती सराव परीक्षेला चांगला प्रतिसाद मिळाला.